आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण करू नये यासाठी आझाद मैदान पोलिसांनी सकल मराठा समाजाच्या नेत्यांना नोटीस पाठवली आहे. या नोटीसमध्ये मुंबईतील दैनंदिन जनजीवन विस्कळीत होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. तसेच मुंबईची भौगोलिक स्थिती, लोकसंख्या, वाहनांची संख्या, अरुंद रस्ते, उपलब्ध नसलेले पर्यायी रस्ते, खोळंबणारी वैद्यकीय सोयीसुविधा, त्यामुळे होणारी रुग्णांची हेळसांड व इतर अत्यावश्यक सेवांवर परिणाम होईल आणि मुंबईतील एकूण सार्वजनिक सुव्यवस्थेवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता वर्तवली आहे. मुंबईमधील कोणत्याही मैदानामध्ये एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येच्या आंदोलकांना सामावून घेण्याची क्षमता नाही. त्यासाठी आवश्यक सोयीसुविधा दीर्घकाळासाठी मुंबईमध्ये पुरवणे शक्य होणार नाही. आंदोलनासाठी राखीव असलेल्या आझाद मैदानाची इतकी क्षमता नसल्याचंही या नोटीसमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आझाद मैदान पोलिसांनी उपोषणासाठी नवी